नवा गंध नवा आनंद निर्माण करीत प्रत्येक क्षण यावा आणि नव्या सुखांनी नव्या वैभवांनी आनंद शतगुणित व्हावा हीच बुद्धचरणी प्रार्थना. उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. छोटे स्टार हर्षराज. नांदेड जिल्हा पोलीस अधीक्षकांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे नायगाव पोलिसांनी खाजगी गोदामावर टाकलेल्या धाडीत हजारो क्विंटल धान्याचे चार गोदाम केले सील. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. Nanded जिल्ह्यातील कुंटूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत 31 ऑगस्ट रोजी दुपारी नांदेड जिल्हा पोलीस अधीक्षकांना गुप्त माहिती मिळालेल्या आधारे नायगाव पोलिसांनी एका खाजगी आडत गोदामावर धाड टाकून हजारो क्विंटल शासकीय गहू, तांदूळ, चना डाळ व अंगणवाडीच्या लेकरांना दिला जाणारा खाऊ व 4 ट्रक, 2 ॲपे ऑटो असा प्राथमिक स्वरूपात मुद्देमाल जप्त करून खाजगी आडत व्यापाऱ्याविरुद्ध अत्यावश्यक वस्तू अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करून त्या व्यापाऱ्यांना सोडून देण्यात आले. मात्र संशयित गहू, तांदूळ, चना, अन्य भुसार धान्याने भरलेले 4 गोदाम सील करून पुढील तपास सुरू करण्यात आला आहे. असे असले तरी सदर प्रकरणात माध्यमांना प्राथमिक स्वरूपात गुन्ह्याचे स्वरूप खूप विस्ताराने असल्याचे पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे, ज्यामध्ये अंगणवाडी खाऊ मोठ्या प्रमाणात हस्तगत करण्यात आला. शासकीय राशनचा गहू, तांदूळ हेही मोठ्या प्रमाणात दाखवण्यात आले. 4 आयशर ट्रक, 2 ॲपे आणि 3 ते 4 हजार गहू, तांदूळ, चना व इतर माल भरलेले पोते असा मुद्देमाल दाखवण्यात आला. वृत्तसंकलन करणाऱ्या माध्यमांना प्रत्यक्ष घटनास्थळी न येऊ देता एवढा बेहिशोबी माल सापडला तर पोलीस प्रशासनाने प्रेस नोट काढून माध्यमांना प्रसिद्धीसाठी दिली. त्यात केवळ अंगणवाडीचा खाऊ किंमत 5800 रुपयांचा मुद्देमाल दाखवण्यात आला आहे. असे असले तरी परिसरात चर्चा मात्र त्या शासकीय राशनचा गहू, तांदूळ, चना व 4 आयशर ट्रक, 2 ॲपे ऑटो यांचीच होत आहे. पोलिसांकडून मात्र तपास चालू असल्याचे सांगण्यात येत असले तरी घडलेल्या गुन्ह्यातील मुद्देमाल का जप्त करण्यात आला नाही? सदर गुन्ह्यात सापडलेले गव्हा तांदळाचे पोत्याने भरलेला ट्रक जप्त का करण्यात आला नाही? सदर ट्रक चालक मालक यांना आरोपी का करण्यात आले नाही? एक ना एक असे संशय घेण्यासारखे प्रश्न या परिसरात मोठ्या प्रमाणात चर्चिले जात असून जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांना खबऱ्याने केवळ 5800 रुपयांचाच माल असल्याची गोदामाची माहिती दिली होती का, असाही प्रश्न मोठ्या प्रमाणात चर्चेला जात आहे. जर अंगणवाडीचाच शासकीय माल असेल तर बाकीचा माल कुठून आला व कुठे गेला? याचा अर्थ असा की खबऱ्याने दिलेल्या एवढ्या मोठ्या धाडीची पाणी कुठेतरी मुरतंय असेच म्हणावे लागेल. Maharashtra Police News 24साठी विभागीय संपादक रघुनाथ सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.